चला इथं बनवते मी काफी, राकेशसाठी काफी बनवते आणि आमच्यासाठी इथं चहा ठेवलेली बघा. आता चहा पावडर टाकलं, इथं कॉफी टाकली होती मी. राकेशला जायला घाई होते जिमला, त्यासाठी. हे बघा ही कॉफी छोटीशी डब्बी आणली त्यांनी. तर चला आता त्याला मी देऊन आली कॉफी. आता ही आमच्यासाठी चहा काढते. हे बघा आमच्या तीन जणांसाठी तीन कप भरले. तर चला आता त्यांना देते, अंशूला देते आणि मी घेते. आज अंशू रजावर आहे तर मी ठेवलेली चहा. अंशू म्हणे आज मम्मी तुमच्या हातची चहा प्यायची मला, त्यासाठी मग मी ठेवली चहा. तर बघा रोज अंशूच ठेवते. आणि बिस्किट सामान आणला राकेशने, तोच व्हिडिओ तुम्हाला बनवलेला आहे. पण आधीच आम्ही हा बिस्किटचा पोडा फोडून खाऊन घेतला. चला या तुम्ही पण सर्वजण चहा प्यायला. हे बघा चहा झालं लगेच अंशू कपडे धुत होती, मी चहा बनवत होती तेव्हा लगेच कपडे पण टाकून दिले बाहेर सुकायला तिने. हे बघा साड्या वगैरे आणि हे छोटे कपडे स्टँडवर टाकून दिलेले. आणि आज तर पावसाचं खूप वातावरण आहे आणि पाऊस पण पडते, जास्तच्या नाही पडते पण पाऊस पडतोय. आता हे कपडेसुद्धा काढून घेणार आहे. बघा वातावरण कसं आहे आणि हवा किती चालू आहे. आता बनवते मी या शेवगांच्या शेंगा. सर्व काही आवरून झालेलं आहे, देवपूजा वगैरे सर्व काही आवरून झालेलं आहे. तर मी आता बनवते शेवगांच्या शेंगा. या पाण्यामध्ये टाकून आता मी धुवून घेणार आहे. हे बघा इथं दोन ग्लास पाणी टाकलं, मस्त धुवून घ्यायचे आहे त्यांना. आणि आता थोडं मीठ टाकलेलं आहे मी इथं. आणि नंतर आपल्याला शेंगा टाकून घ्यायच्या आहे. तूरची डाळ टाकून शेवगाच्या शेंगा बनवायच्या आहेत, छान लागतात खूप. तर आता इथं मी डाळ बनवते बघा. गॅस पेटून आता बघा देव किती गरजतोय. गॅस पेटून कुकर ठेवला, तेल टाकलं, राई जिरं टाकलं, त्यानंतर कांदे टाकले आणि कांदे ना आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे, लालसर होईपर्यंत याला परतावायचे. आणि डाळमध्ये शेवगाच्या शेंगा टाकल्या ना तर खूप छान लागतात. आणि इथं थोडासा राईस बनवलेला आहे राकेशला, आता राईसच लागतो, चपाती वगैरे काहीच खात नाही तो.
चपात्या पण करून घेतल्या मी इथं. आता इथं हे दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपले कांदे मस्तपैकी फ्राय झालेले आहे. आता मी इथं टमाटे वगैरे टाकून देणार आहे. ह्या बघा शेंगा मस्तपैकी शिजून झालेल्या आहे. आता हा टमाटा टाकून द्यायचा आहे आपल्याला. अद्रक लसूण टाकलं, नंतर हे टमाटे टाकले आणि हे मस्त असं मिक्स होऊ द्यायचं आहे पूर्ण. याला पूर्णपणे असं फ्राय होऊ द्यायचं आहे आणि उन्हातले असं चालवतच राहायची, राहू द्यायची. बघा इथं टाकलं मी आता एक चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच मसाला, दोन चम्मच चटणी, छोटा चम्मच आहे माझा, थोडीशी हळद आणि आता हिंग टाकलेला आहे. छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथं डाळ टाकून घ्यायची. डाळ धुवून घेतलेली आहे मी. आधी ही डाळ आता शिजवून घेणार आहे मी आणि शेवगाच्या शेंगा आधी शिजवून घेतल्या. डाळ शिजली का नंतर शेवगाच्या शेंगा टाकणार आहे इथं. आता फक्त हे पाणी टाकते, कारण शेंगा शिजल्या आहे ना तर याच्यामध्ये जास्त शिजून जातील, त्यासाठी शेंगा नंतर टाकणार मी. आणि शेवगाच्या शेंगा शिजवलेलं पाणी फेकायचं नसतं, कारण की त्या पाण्यामध्ये खूप अर्क उतरलेला असतो शेंगांचा आणि त्याच्यामध्ये प्रोटीन असतं, त्यासाठी कोथिंबीर टाकली आणि झाकण लावून दिलं. त्यानंतर बघूया आपली डाळ शिजली की नाही. हिला तर काय जास्त शिजवायची नाही. बघा एकच शिट्टी घेतली, डाळ छान शिजली आहे. आता आपल्याला इथं शेंगा टाकून घ्यायच्या आहे. बघा डाळ छान दिसते. तर मी आता इथं शेंगा टाकते, या बघा. आणि याला छान मस्त असं आपल्याला उकळू द्यायचं आहे. कोथिंबीर परत टाकली मी. हे बघा छान मस्त आपल्याला इथं उकडू द्यायचे आहे.
आणि आता राकेशचा राकेश गेला होता डीमार्टमध्ये, खूप सारा किराणा आणलेला आहे. तर तुम्हाला सर्व काही मला दाखवायचं आहे, तुमच्याशी गप्पा पण होऊन जातील आणि काय काय आणलेलं आहे राकेशने ते पण तुम्हाला दाखवते. आणि माझा किराणा कधीचा संपलेला होता, त्यासाठी आता भरपूर सारा किराणा घेऊन आलेला आहे तो. तर बघा मस्तपैकी उकडायला लागले. आजची रेसिपी ही होती माझी. तर चला बघूया आपण काय काय आणलेलं आहे राकेशने ते. एक एक वस्तू सर्व काही तुम्हाला मी इथं दाखवणार. हाय नमस्कार. हे बघा तुम्हाला तर दिसतच असेल, या डीमार्टच्या थैल्या आहेत. तर राकेश गेला होता डीमार्टला. तर चला चला पुन्हा एकदा sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे हात बरेच असणार बरेच आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याच्या जावं ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज व्हिडिओला सुरुवात केलेली आहे मी. तर बघा राकेश गेला होता डीमार्टमध्ये, सर्व काही किराणा संपून गेला होता माझ्या, त्यासाठी राकेश गेला. तर त्याने हा सर्व काही किराणा आणलेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे ते. आपल्याला जी वस्तू लागते ती सर्व काही आणलेली आहे. तर बघा आपल्याला सकाळमध्ये उठल्या उठल्या आधी आंघोळ करून चहा लागते. तर मी आणलेली साखर, पाच किलो साखर आणलेली त्याने. डीमार्ट डीमार्टमधूनच सर्व काही किराणा केलेला आहे त्याने. आणि हे साखर आणलेली बघा पाच किलो. आणि डीमार्टची वस्तू एकदम छान असते. तर आणि आपण चहामध्ये सकाळ सकाळ बिस्किट लागते, मोनॅको बिस्किट आहे, हेच जास्त आमच्या घरी आवडतं सर्वांना. अंशूला पण आवडतं, राकेशला पण आवडतं, पण त्याला तर आता जिम करतो तो, मग डायटिंगवर येतो, मग त्याला तर काही चालणार नाही. पण अंशूला आणि तिच्या पप्पांना मग त्यांच्यासाठी हे. आणि मला हे काय आवडत नाही, तर मला हे गुड्ड्याचे बिस्किट आवडतात, त्यासाठी माझ्यासाठी हेच आणलं. तर बघा आता चहा ठेवली ना, तर आता फोडला, त्यासाठी मग माझ्यासाठी हे आणले. ही आणली मॅगी नाश्त्यासाठी. कधी कधी कसं नाश्त्याला काय नाही राहत का, मग आपल्याला पटकन बनवा बनवता येते, त्यासाठी मग आणली मॅगी. त्यानंतर चहा, हे चहा पावडर. आणि हे चहा पावडर कुठले बघा, जीवराज. नेहमी हे ही चहा वापरते मी. आणि मी ही चहा वापरते ना, माझे सर्व काही परिवार मला बघून मग ही चहा ते पण वापरतात. जीवराज चहा म्हणजे एक नंबर चहा असते ही, खूप छान असते. पावर पण खूप असतो ही चहाला आणि क्वालिटी पण छान असते. हे आणलं चहा पावडर.
त्यानंतर हा रवा रवा पण आमचा संपून गेलेला होता. मग कधी कधी आपण आप्पे बनवतो, कधी काय बनवतो, रवा सुद्धा बनवतो आपण, उत्तप्पा बनवतो, त्यासाठी हा रवा आणलेला आहे. त्यानंतर मटकी ही आणलेली मटकी. आणि विकतची मटकी घेतली ना तर असं उमरलेली मटकी घेतली ना असं चिकट असते ती, त्यासाठी घरच्या घरी आपण पाण्यामध्ये टाकायची हिला साठी, तर त्यासाठी मटकी आणली, एक किलो मटकी आणलेली ही आपण घरच्या घरी करू शकतो. आणि बघा आम्ही मागे खूप चिले वगैरे खूप बनवायचो, पण आता मूग पण संपून गेले होते, मुगाची डाळ सुद्धा संपून गेली होती, तर हे आणलेले आता मूग. तर आता तुम्हाला चिले त्याचे व्हिडिओ पण लवकरच येतील, धिरड्यांचे व्हिडिओ लवकरच येतील, त्यासाठी मग हे मूग पण आणून घेतले. म्हणजे सर्वच किराणा संपून गेलेला होता माझ्या, त्यासाठी मग सर्व. आणि हे बघा हे आणले शेंगदाणे एक किलो, हे पण आपल्या प्रत्येक वस्तूला लागतातच हे, त्यासाठी शेंगदाणे सुद्धा आणले, एक किलो शेंगदाणे. ही हळद, हे आहे जिरं आणि हे तांदूळ बासमती तांदूळ आणलेले हे, हे पण पाच किलो आणलेले. आणि आम्ही ना म्हणजे नेहमी नेहमी याची खिचडी करत नाही, याचा भात बिर्याणी वगैरे असं काहीतरी बनवत असतो, पण कधी कधी खिचडी आम्ही राशनची पण, राशनचे तांदूळ सुद्धा आम्ही वापरतात. कधी कधी राशनच्या तांदूळाची करते, कधी कधी याची. हे आणलं पोहे, पावडर कपडे धुण्यासाठी. तर वॉशिंग मशीन आहे ना त्यासाठी साबण वगैरे जास्त लागत नाही, तर त्यासाठी साबण आहे होते साबण, त्यासाठी साबण काय आणले ना, मी आणलं व्हीम पावडर आणला आमच्यासाठी. हा क्रीम आहे, हा पावडर आहे. आणि हे बघा पास्ता सुद्धा आणलेले आहे. हा बघा मैदा एक किलोचं पाकिट आहे मैदाचं. हा मैदा एक किलोचं पाकिट आहे हे पण. हे बघा हे आहे डेट्स आणि हे सम्राट बेसन बेसन. हे बघा कधी कधी आपण ढोकळा वगैरे खमण वगैरे बनवत असतो, भजी सुद्धा बनवत असतो, त्यासाठी हे खमण सम्राटचं पाकिट आहे. आणि हे सम्राटचं खूप छान राहतं.
त्यानंतर कोलगेट, हे बघा हे कोलगेट आणलेली. ही आणलेली तीळ, तीळ पण आपल्याला लागतच असते हमेशा. आपण कसं इडली डोसा वगैरे बनवत असतो ना, मग त्यासाठी आणली ही उडदाची डाळ. एक किलो उडदाची डाळ ही. डीमार्टमधली वस्तू छान होते. हे बघा सेंधा नमक, हे पण खूप छान राहतं. आपल्या नम आपल्या नमकपेक्षा हे छान राहतं सेंधा नमक. हे टाटाचं, हे हे टाटाचं. आणि ते हे बघा दावत राईस. आणि हे चणे आणि ही मुगाची डाळ एक किलो आहे ही पण. हे पण लागतात आपल्याला कधी कधी उपवास असतो, चतुर्थी असते, एकादशी असते, त्यासाठी हे साबुदाणे. आणि कानकोरणी हे पण लागतंच आपल्याला. आणि हे हमेशा प्रत्येक वस्तूमध्ये लागणारी वस्तू म्हणजे तेल. तेल शिवाय तर आपलं काही होतच नाही, त्यासाठी हे पाच किलोचं आणलेलं आहे आम्ही. परिवाराचं वापरतो असं पण हमेशा परिवारात वापरत असतो, त्यासाठी परिवारचे पॅकिंग आणलं. तर हा किराणा सर्व कशा प्रकारे भरणार आहे मी, कसं ॲडजस्ट करणार आहे ते सुद्धा तुम्हाला मी इथं या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा. लय असं लय. अशा प्रकारे सर्वच किराणा तुम्हाला आता इथं दाखवून दिलेला आहे. तर बघा आता या प्लास्टिकच्या डब्यामध्ये ही साखर भरते मी आणि असं पॅकिंगच राहू देते. आणि आपल्याला लागले की वरूनच असं कैचीने कापून घ्यायचे आणि काढायचे, म्हणजे साखर खराब पण होत नाही. आणि कोणतीही वस्तू तांदूळ असो डाळ असो मी असंच भरत असते, कारण की आजूबाजूने काही किडं किरकोळ पण लागत नाही आणि त्याच्यामुळे खराब होत नाही. फक्त वरून काढायचं आणि रब्बर लगेच रब्बर लावून द्यायचं, म्हणजे वस्तू आपली जशीच्या तशी राहते, अजिबात खराब होत नाही. कैचीने कापलं की वस्तू काढली की लगेच रब्बर लावून द्यायचं. तर हे बघा, हे तांदूळसुद्धा मी आता या डब्यामध्ये भरते. मोठ्या मोठ्या वस्तू अशा या डब्यामध्ये एक एकच मावणार अशा भरून घेणार आहे. आणि जेवढ्या वस्तू मावतील ना तेवढ्या भरून देणार आहे. आणि मग हे सगळे एका डब्यामध्ये टाकून देणार आहे. बाकीचं जे काही उर उरलेलं राहील ना ते म्हणजे मोठ्या टीपमध्ये सुद्धा एकत्र टाकून दिलं असतं, पण काढायच्या टायमाला ना खूप ताण होतो. वरच्या सर्व काढायच्या, मग खालची वस्तू जर लागणारी असते मग त्यासाठी आहे ना मी असं वेगवेगळ्या डब्यामध्येच भरत असते. तर आता ह्या डब दोन डब्यांमध्ये बघा साखर भरली एकामध्ये आणि एकामध्ये हे तांदूळ आणि चणे असं ठेवून दिले. आणि आता बघा या डब्यामध्ये सुद्धा हे मठ आणि मूग हे दोन वस्तू या डब्यामध्ये येऊन गेले. हे पण पूर्ण पॅकिंगच भरलेलं आहे मी. आणि याला तर आधीच रब्बर आहे, रब्बर काढलं की वस्तू आपल्याला जेवढी लागते तेवढी काढून घ्यायची, परत रब्बर लावून द्यायचं. अशा प्रकारे मी सर्व काही वस्तू अशा पॅकिंगच्या पॅकिंगच ठेवत असते. आणि डीमार्टमधल्या वस्तू आहे ना खराब राहत नाही, पूर्ण वस्तू चांगल्याच राहतात. आणि बघा हे पोहे आता इथं हा रवा येऊन जाईल, नाही आला रवा दुसरं काहीतरी ठेवून देणार, नाही आलं काहीच मावलं नाही तरी. तर अशा प्रकारे ह्या सर्व वस्तू मी असा डब्यामध्ये पॅकिंगच्या पॅकिंगच भरणार आहे. आता हे ठेवून येते, परत दुसरे डब्बे आणते. हे डब्बे ना जागच्या जागी ठेवून येते मी. हा पण डब्बा आणि हा पण जिथं होते तिथे वस्तू भरून आता ठेवून दिले. खूप पावसाचं वातावरण म्हणजे पाऊसच पडत आहे आणि गार गार वातावरण आहे. आता बघा या डब्यामध्ये मी त्या डब्यामध्ये मी मुगाची डाळ टाकली. आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकते. याच्यामध्ये पुडी मावणार, याच्यामध्ये पुडी मावणार नाही त्यासाठी सोडत होती, नाही सुटली. आता हे बिस्किट पण असं या डब्यामध्ये भरून घेते. याचं हे पाकिट फोडून घेणार आहे, म्हणजे आपल्याला एक एक काढायला बरं असतं.
आधी मॅगी ठेवून पाहिली, नंतर हे सर्व काही बिस्किटचे पुडं असं भरून देणार आहे. हे पण याच्यातच टाकून देणार आहे. सर्व खायच्या वस्तू या एका डब्यामध्ये भरून घेतल्या. आणि हे सर्व बिस्किट बघा राशाला खेळायला दिला, ते अजून काही खात नाही. तिचं अन्नप्राशनसुद्धा अजून राहिलेलं आहे. हा पण डब्बा असा पॅक करून ठेवून दिला. तर चला सर्व काही असा मोठ्या डब्यांमध्ये मोठ्या मोठ्या वस्तू ठेवून दिल्या. आता इथं पोहे टाकलं, पोहे पूर्ण पॅकिंग आणि चहा, पोह्याचं बी पूर्ण पॅकिंगच ठेवलेलं आहे. नाही महा ते बेसनचं पाकिट. आता हे मैदाचं पाकिट ठेवून दिलं इथे. हा पण डब्बा असा पॅक करून दिला. असं सर्व काही वस्तू. आता बघा इथं शेंगदाणे, शेंगदाण्यांना मी असं डायरेक्टच डब्यामध्ये टाकून देते, कारण की डब्बा छोटे आहे आणि पुडी मोठी आहे ना, तर मावणार नाही त्यासाठी. आणि जेवढे मावले ना तेवढेच भरले मी, बाकीचे राहू दिले, दुसऱ्या डब्यामध्ये टाकून देईल बाकीचे. आणि अशा प्रकारे सर्व काही वस्तू मी इथं भरून दिलेल्या आहे. आणि साबुदाणे पण इथं भरून दिले. या डब्यामध्ये पूर्ण येऊन गेले साबुदाणे, पूर्ण पॅकेट मावलं नसतं त्यासाठी मी असं भरून दिलं. तर चला आता या डब्यामध्ये बघा काय टाकते मी, खाली करून घेतलं, त्याच्यात काहीतरी होतं वाटतं. आता हा मैदा आहे, मैदा ठेवते या याच्या डब्यामध्ये, मैदा मावून जाईल. हे बघा पूर्णच्या पूर्ण मावून गेला. थोडी हवा काढावी लागेल त्याची, कैचीने कट करून देते मग बरोबर मावून जाईल. हवा भरलेली असते ना म्हणून मावत नाही, ते फुलतंय. तर चला अशा प्रकारे ना सर्व काही किराणा माझा इथं भरून झालेला आहे.
तर बघा कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आज थोडा व्हिडिओला लेटच झालेला आहे, कारण की बाहेर खूप पावसाचं वातावरण पण होतं, लाईट पण गेलेली होती, तर त्यासाठी हे एवढं आता सर्व काही एका डब्यामध्ये पूर्णच्या पूर्ण टाकून देईल मी. आणि हा आता भरून घेतला एवढा. याचे पण हे बघा वरचा कागद होता तो काढून घेतला, कारण की आपल्याला आहे ना तेल काढायच्या टायमाला आहे ना त्रास होतो, त्यासाठी वरचं प्लास्टिकचा कागद होता ना तो काढून घेतलेला आहे. हे कागद सर्व काही आता डस्टबिनमध्ये टाकून घेणार आहे. तर चला आज पुरता हा एवढाच व्हिडिओ, लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला सर्व ताईंना बाय बाय.